हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनल वरती. सर्वात आधी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज घेऊन आली मी कोजागिरी पौर्णिमा निमित्त खास अशा सुंदर ओव्या. तुम्हाला आवडतील छान अशा अपेक्षा करते. चला तर आता आपण ओव्या ऐकूया. चांदण्यांनी सजली रात्र बाई पवित्र, रात्र पवित्र. कोजागिरीने केली कृपामृत, कृपामृत. चांदण्यांनी सजली बाई रात्र पवित्र, रात्र पवित्र. कोजागिरीने केली कृपामृत, कृपामृत. दुधात मिसळले बाई गोड प्रेम, गोड प्रेम. कोजागिरीने दिला मंगल नेम, मंगल नेम. कोजागिरीने दिला मंगल नेम, मंगल नेम. गच्चीवर बसले बाई कुटुंब सारे, कुटुंब सारे. चंद्र किरणांनी उजळले द्वारे, उजळले द्वारे. चंद्र किरणांनी उजळले द्वारे, उजळले द्वारे. गार गार वाऱ्याचा बाई गंध सुगंध, गंध सुगंध. चांदण्यांनी भरली आनंदाची छंद, आनंदाची छंद. चांदण्यांनी भरली आनंदाची छंद, आनंदाची छंद. लक्ष्मी मातेची बाई आरती झाली, आरती झाली. भक्तांच्या घरात शांती फुलली, शांती फुलली. भक्तांच्या घरात शांती फुलली, शांती फुलली. आकाशात चंद्र उजळला बाई गोल, उजळला गोल. मनात जागला भक्तिभाव खोल, भक्तिभाव खोल. मनात जागला भक्तिभाव खोल, भक्तिभाव खोल. दूध पानाचा बाई घेतला स्वाद, घेतला स्वाद. कोजागिरीचा झाला जल्लोषात वाढ, जल्लोषात वाढ. कोजागिरीचा झाला जल्लोषात वाढ, जल्लोषात वाढ. चंद्र किरणांचा बाई झाला सडा, झाला सडा. रात्र झाली मंगल गोडा, मंगल गोडा. रात्र झाली मंगल गोडा, मंगल गोडा.
को जागृती असा बाई प्रश्न झाला, प्रश्न झाला. जागणाऱ्यांना आशीर्वाद मिळाला, आशीर्वाद मिळाला. जागणाऱ्यांना आशीर्वाद मिळाला, आशीर्वाद मिळाला. कोजागिरी बाई पौर्णिमा आली, पौर्णिमा आली. सुख समृद्धी घेऊन अंगणात नांदली, अंगणात नांदली. सुख समृद्धी घेऊन अंगणात नांदली, अंगणात नांदली. धन्यवाद. आपल्याला जर ही ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि ओव्या जर नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येईल. चला तर मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.